आपल्याकडं असा एक कॉन्सेप्ट आहे की याला काय झालंय, हा तर चांगलं आहे की ह्याच्या घरचं सगळं चांगलं आहे, याला काय, ह्याची मुलं आहेत, हे आहे, ते आहे, असं लोकांचं कॉन्सेप्ट असतो.
असंच असतं ते.
म्हणजे त्यांना वाटतं की रिॲक्टिव्ह डिप्रेशन हा एकच प्रकार आहे, म्हणजे सिच्युएशनला रिॲक्ट करूनच डिप्रेस व्हायला पाहिजे. पण तसं नाही आहे. एक एंटिटी असते ज्याला आपण म्हणतो एन्डोजिनस डिप्रेशन, ज्याच्यामध्ये काहीही कारण लागत नाही. तुमचे हॉर्मोनल आणि केमिकल इम्बॅलन्समुळे तुम्हाला डिप्रेस वाटतं, सॅड वाटतं आणि ह्याचं प्रमाण खूप जास्त आहे.
depression येऊ शकतं.
काही लोक सब क्लिनिकली डिप्रेस असतात, ज्याला आपण डिस्थायमिया असं म्हणतो. म्हणजे त्यांना थोडं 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 सॅड वाटत जातं. They are not functioning at 100%, they are functioning at 70-80%, but still that is dangerous because जेव्हा डिप्रेशन होतं तेव्हा सारखं डिप्रेशन होऊन झोप लागत नाही, झोप डिस्टर्ब होते, तुमचं प्रोफेशनल ग्रोथ होत नाही, सगळ्याच तुमच्या डोमेन्समध्ये एफेक्ट झाल्यामुळं हळूहळू तुमचे ब्लड मार्कर्स पण खराब व्हायला लागतात.
खराब होतात,
असं एक लॉंग टर्म स्लो एपिडेमिक असल्यासारखं आहे डिप्रेशन.